माजी खासदार रामशेठ ठाकूर यांचा जन्मदिवस हा प्रशिक ग्रुप ऑफ अनालिसिस यांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड सर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता.
आज आम्हाला खूप अत्यंत आनंद होत आहे.
या कार्यक्रमाचे काही खास क्षण आपल्या प्रशिक न्यूज चॅनलवर.
आमचे आदरणीय लोकनेते रामशेठजी ठाकूर यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आज रिपब्लिकन पक्षाचे सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. मी सर्व मान्यवरांचं आजच्या दिनी सर्वांचं स्वागत करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय केंद्रीय मंत्री आठवले साहेब अमेरिकेच्या दौऱ्यावर असल्या कारणाने कालांतराने त्यांची भेट कमी होईलच. त्यांच्यासुद्धा शुभेच्छा आमच्या सोबत आहेत, आमच्या नेत्यांच्या सोबत आहेत, साहेबांच्या सोबत आहेत. आजचा हा सोहळा, वाढदिवसाचा सोहळा आमचे पनवेल महानगरपालिकेचे कार्याध्यक्ष म्हणून आणि त्याचप्रमाणे रायगड जिल्हा प्रवक्ते माननीय मोहन सर यांनी आमच्या सर्वांच्या मतेने साहेब आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
खरं म्हणजे प्रशिक ग्रुप ऑफ अनालिसिस आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरं म्हणजे भाग्यवंत आहोत आम्ही की दरवर्षी साहेब आम्हाला हा सेपरेट वेळ या वाढदिवसाचा केक कापण्यासाठी देतात. इतके हजारो लाखो लोक त्यांना दिवसभरात शुभेच्छा देतात. आज पण त्यांची कंडिशन खरं म्हणजे तब्येत अत्यंत खराब आहे, पण हे 75 दिवे लावून 75वा वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य आम्हाला लाभतंय. आणि या ठिकाणी मोठी टीम जी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संपूर्ण जिल्हाध्यक्ष, प्रांताध्यक्ष, राज्य राष्ट्रीय सचिव, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष, प्रभारी हे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आणि प्रशिक ग्रुप जो साहेब बघत असतील की पहिल्या दिवसापासूनचे माझे सहकारी सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर साहेब, या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला दीर्घायुष्य चिंतताना मी एवढंच सांगेन की लवकरच आम्हाला 100वा वाढदिवस 100 दिवे लावण्याचं भाग्य आम्हाला लाभू दे, एवढं मी या ठिकाणी तुम्ही मनानं आणि कर्तृत्वानं दानशूर आहात. मी एक साधा उदाहरण या ठिकाणी सांगेन की माझी छोटीशी शाळा आहे 10वीपर्यंतची. तर मी एकदा त्यांना म्हणालो की मला शाळा मोठी बनवायची, माझा स्वार्थ आहे. मी म्हणालो, सर, माझ्या शाळेला तुमचं नाव द्यायचं आहे, लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल. त्याने म्हणाल, तू मोठ्या कष्टाने उभी केलेली जी शाळा आहे, माझ्या नावाच्या अनेक संस्था उभ्या राहिलेल्या आहेत, ही संस्था माझ्यासमोर मोठी झालेली मला बघायची आहे आणि ती तुझ्या नावाची असेल, अशा पद्धतीनं एक मोठं मत त्या ठिकाणी व्यक्त करणार की असं कोणी करणार. मी त्यांना कधी कधी म्हणतो की शाहू महाराज जसे बहुजनांचे नायक होते तशा पद्धतीने तुम्ही आम्हाला या ठिकाणी वावरताना दिसतात. त्यामुळे कार्यक्रम छोट्या का होईना, घरगुती काय होईना, पण याचं महत्त्व खूप आमच्या जीवनामध्ये मोठं आहे. आणि मी विशेषतः धन्यवाद देईन की रिपब्लिकन मोठी मोठी फ्रंट लाईन या ठिकाणी कार्यक्रमावर उपस्थित आहे आणि माझा प्रशिक ग्रुप नेहमी तळमळीने हे कार्यक्रम साजरा करण्यात येतं. तर असंच आम्हाला भाग्य दीर्घ वर्ष लाभो असं मी विनंती करतोय. धन्यवाद. तर या ठिकाणी केक कापण्याच्या अगोदर आदरणीय बाळासाहेब मोरे साहेबांनी.
सर्व कमिटी अतिशय मोठ्या प्रमाणात सर्व आपण अगदी आवडीने इथं आलेले आहात. मी पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, अतिशय चांगला असं हे वक्तव्य धोनी साहेबांनी केलेलं आहे. मित्र आणि मोहन गायकवाड यांनी सुद्धा भूमिका सांगितलेली आहे आणि मोहन गायकवाड सुद्धा आमचा परिचय अनेक वर्षांचा आहे, ते 20-25 वर्षापेक्षाही अगोदरपासूनचा आहे. तिथल्या बऱ्याचशा लोकांचा आमचा परिचय बऱ्यापैकी आहे आणि आपला सुद्धा आठवले साहेबांचा माझा परिचय सुद्धा अगदी 98च्या अगोदरपासून म्हटलं तरी चालेल, पण 98 पासून तर दृढ झालेला आहे. 98 पासून ती 2 वर्ष आणि ही 24, 25, 25, 26 वर्ष आम्ही एक प्रकारचे भावासारखे होतो. खरं पाहायला गेलं तर आम्ही जास्त भेटत नाही, जास्त बोलत नाही, पण ज्या वेळेला माझा कसल्याही प्रकारचं असा एक कार्यक्रम असला की साहेबांना आठवण बरोबर पोचते, बातमी पोचते आणि ते मला शुभेच्छा देत असतात. मी सुद्धा महत्वाचा कार्यक्रम असला तर मी सुद्धा त्यांना भेटायलाही जात असतो. म्हणजे आता एक वर्ष 2 वर्षात भेट नाही झाली असं आमचं कधी होत नाही आहे. आणि ह्या नजीकच्या काळामध्ये तर आणखीन आता पनवेलचा आमदार प्रशांत ठाकूर ज्या ज्या वेळेला वेळा आहे, त्या दोन्ही निवडणुकामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि अशा वेळेला आपण सर्वच्या सर्व महाराष्ट्रातील कमिटी, प्रांतातली, कोकण प्रांतातली कमिटी, जिल्ह्याची कमिटी, तालुक्यातली कमिटी, हे सर्व इथं आलात, हे मला वाटते विशेष आहे. तुम्ही आठवणीने इथं आलात आणि मग सांगितल्याप्रमाणे आठवले साहेबांनी तसं रात्री फोन केला आणि सांगितलं बा असं असं तुम्ही जा, हे त्यांना नेहमी आठवण असते. म्हणजे.